हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पावट्याची भाजी कशी करते दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. हे बघा, हे सगळं मसाल्याचं साहित्य, हे कोथिंबीर आणि वाटून वाटून घेतलं, खोबरं, लसूण, कांदा, टमाट्याचं सगळं मिश्रण असं मी तयार करून घेतलं. कोथिंबीर पण बारीक करून घेतली. आता मी हा ना असं तेल अंगठा थोडासा हा परतून घ्यायचा आपल्याला, असा परतून घ्यायचं आपल्याला असा छान असं लाल, म्हणजे काय जवगरेपणा निघून जातो. आपण असं काढलं, थोडंसं मीठ टाकलं मी आणि छानपैकी त्याला असं परतून घेणार आहे. चवीला पण छान लागतो आणि लवकर शिजतो पण तो. असं वाटण पण छान असं बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. थोडी फोडणीसाठी कोथिंबीर आणि हा आपला मसाला डबा, आणि असं पाणी कोमट करून घेतलं. तर बघा आता हे बघा, आता आपण छान असं खरपूस भाजून घेतली, इतकं छान वास येतो त्याचा मस्तपैकी. आता मी वाटण थोडं शिजायला पण टाकलं. आता मी थोडंसं आपलं शिजायचं चांगलं, तेलावर थोडंसं चांगलं परतून घ्यायचं आपल्याला, असं छान परतून घ्यायचं. छान शिजलं ना त्याची चव छान आहे. कच्चं असतं ना, कांदा कच्चा, कोथिंबीर, अर्धा टमाटर, अद्रक, लसूण, जिरे आपण सगळं घालतो. त्याच्यामुळे त्याचं कच्चेपणा निघून जाण्यासाठी आपल्याला शिजवून घ्यायचे आता हे. मी काय करते माहिती, त्याच्यात थोडंसं थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये, छान तो शिजणार आहे असा. आता आपण तिथं साहित्य टाकून घ्यायचे, त्यातून मसाला टाकून घ्यायचा. मी आपल्याला दोन चमचे मसाला, थोडीशी हळद टाकायची आपल्याला, जास्त नाही टाकायची, धने पावडर, थोडासा हा आपला गरम मसाला, खडा मसाला टाकायचा आहे. आता आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं ते छान शिजत आलं का सगळं एकत्र करून घ्यायचं असं छानपैकी शिजू द्यायचं आपल्याला, घाई नाही करायची, दमाने शिजवायचं. आता आपण भाजून घेतलं नाही, त्याच्यामुळे पटकन शिजतं पण आणि कवळे येते छान. पावटा इतकं छान लागतो चवीला खायला ना, तुम्ही करून बघा, एकदम पनीरसारखी भाजी लागते त्याची. बघा सगळं मसाल्याचं साहित्य आणि तेल आपल्या जास्त आवडीप्रमाणे आपल्या कमी जास्त वापरत असं. बघा आता किती छान कलर यायला लागला त्याला. बघा मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकणार आहे, कारण मी आधी ते पावटं भाजताना पण मीठ टाकलं होतं ना, थोडंसं कमी टाकते. बघा छान कोथिंबीर टाकली ना, मग थोडं हिरवा आला तो. खूप छान शिजायचं आपल्याला त्याला असं व्यवस्थित. बघा शिजायचं आपल्याला छानपैकी. आता आपण काय करू माहिती की पावटा आहे का आपण असं टाकून देणार आहे. आता पावटा टाकल्यावर आपण आता मिक्स करून घेऊ. आता आपण आपल्याला जसं पाहिजे तेवढं पाणी टाकणार आहे, जास्त पण टाकायचं नाही. बघा शिजायला थोडंसं लागतं, बस एवढं पाणी टाकणार आहे आता. बस शिजवून घेणार आहोत त्याला आपण आता. बघा आपली भाजी मस्तपैकी तयार झाली. आता आपण त्याला वर कोथिंबीर टाकणार आहोत. छानपैकी आपली भाजी तयार झाली. आपली पावट्याची भाजी तयार झाली आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. बघा मस्तपैकी झाली झणझणीत.